प्रतिक शिवशरण हत्येचा मोठा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. नऊ वर्षाच्या प्रतीकची हत्या ही नरबळी असल्याचे उघड झालंय. या प्रकरणी नानासाहेब पिराजी डोके याला मंगळवेढा पोलिसांनी अटक केली आहे. आज न्यायालयासमोर उभे केले असता डोकेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आता या गुन्ह्यात अंधश्रद्धा, नरबळी कायद्यासह ॲट्रॉसिटीचे कलम वाढवण्यात आले. नऊ वर्षाच्या प्रतिक सत्तावीस ऑक्टोबर रोजी बेपत्ता झाला होता. त्यानंतर पाच दिवसांनी त्याचा मृतदेह गावातच आढळून आला. पोलिसांनी या प्रकरणात एका अल्पवयीन मुलाला अटक केली होती. जिल्ह्यात झालेल्या आंदोलनामुळे सखोल तपास करण्याचा दबाव पोलिसांवर होता. या सखोल तपासात नानासाहेब डोके याने स्वतः आणि कुटुंबियांना असणारे आजार बरे व्हावे, धनप्राप्ती व्हावी यासाठी प्रतीकचा नरबळी दिला. यामध्ये भारत दगडू शिवशरण आणि अल्पवयीन मुलाने त्याला मदत केली. नानासाहेब डोके अर्धांगवायूने आजारी आहेत, तर त्याच्या मुलाला फिट येत असल्याने त्याने नरबळी दिल्याचं तपासासमोर आलंय. या गुन्ह्यात महाराष्ट्र नरबळी आणि अमानुष अनिष्ट प्रथा व जादूटोणा प्रतिबंध आणि समूळ उच्चाटन अधिनियम दोन हजार तेरा चे कलम तीन दोन आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट तीन दोन हे कलम वाढवण्यात आले. सरकारतर्फे ॲडव्होकेट सारंग वांगीकर, मूळ फिर्यादीतर्फे advocate Kirtipal Sarogod, advocate S N Zirpe, advocate Omkar Burkol यांनी काम पाहिले.